Back to my channel Hore Shyam.
हा बोल ना Shivansh, काय म्हणतोस?
काहीच नाही.
तू आज दाखवणार होता ना ऑडियन्सला तुझं घर?
हा.
कसं दाखवणार आहेस?
भारी.
दाखव ना मग, काय काय तुझ्या घरी दाखव. तुमच्या घरी कोण आलंय?
बाप्पा.
कुठे आहे दाखव. अरे वा, छान आहे रे. बाप्पा आलेत.
हम्म.
आणि तू काय करतो बाप्पासोबत?
आरती करतो.
आरती करतो. अजून काय काय करतो?
आणि ना प्रसाद खातो.
प्रसाद खातो.
हा.
तुला प्रसाद आवडतो?
हा.
अरे वा. प्रसादात काय काय खातो? पेढे?
हो.
मोदक?
हा.
तुला काय आवडतं?
पेढा.
पेढा आवडतो. अरे वा, छान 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 छान. आणि तुम्ही डेकोरेशन काय केलंय हे?
बाप्पांचा ना.
बाप्पांचं काय?
डोंगर.
डोंगर म्हणजे माउंटन.
हा.
ओके, छान केलंय हा तुम्ही. अजून काय म्हणतो शिव? तू घर दाखवणार होता ना तुझं?
हो.
हा, मग दाखव ना तुझ्याकडे काय काय खेळणी आहेत वगैरे.
Back to my channel Hore Shyam.
हा, जेसीबी तुला आवडतो?
हो.
कुठून घेतलायस? कुणी आणलाय?
मम्मी.
मम्मीने आणलाय. अरे वा, हे काय आहे?
फॅन.
फॅन आहे. आणि हे काय आहे रे?
Fan.
Borewell, hand pump.
Fan.
Hand pump कसं करतात रे ते?
हो.
ते कुठून आणलंय तुम्ही?
मेसेज.
राजस्थानला गेलो होतास तू?
हम्म.
वा, छान आहे रे. एवढीच खेळणी तुझ्याकडे?
नाही.
खूप आहेत.
हो.
मग कुठे ठेवली आहेत ती आता?
नंबर.
रूममधून ठेवून दिलीस का? आणि गदा, गदा कशाला वापरतोस?
असं अय भूताला त्यांना असं मारायला.
भूताला मारायला?
हो.
आई, छान रे. भूत येतं तुमच्या इथं?
हो.
अरे हे काय फॅन आहे? बंद झालाय. एवढीच खेळ.
माझ्याकडे एवढीच खेळणी. सबस्क्राईब करा चॅनल. सबस्क्राईब. बाय.